झालं का जेवण सर्वांचे? देहाचा पिंजरा झाला जुना, जन्म मिळेना पुन्हा पुन्हा. देहाचा पिंजरा झाला जुना, जन्म मिळेना पुन्हा पुन्हा. नको अभिमान करू भल्या माणसा, नको अभिमान करू भल्या माणसा. झालं भगवान दादा जेवण? तुमचं झालं का जेवण? दोन दिवसाची दुनिया, छाती फुगवून चालू नको रे. गाणं वगैरे दादा कोणीच नव्हतं लाईव्हला म्हणून मी चालू केलं होतं. देहाचा पिंजरा झाला जुना, जन्म मिळेना पुन्हा पुन्हा, नको अभिमान करू भल्या माणसा. मला पाठांतर करायचं होतं, म्हटलं चला कोणी लाईव्हला नाही तोपर्यंत आपण गुणगुणत बसूया थोडा वेळ, आणि सर्वजण आले तर मग गप्पा तर चालूच असतात आपल्या. तुमचं झालं का जेवण भगवान दादा? चला पटपट सर्वांनी लाईक करा. आहे. हाय. हो झाले का? ओके. चला पटपट ज्यांनी आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ बघा आणि कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. मी शेती करते विजय दादा. नागेश, हाय नागेश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का जेवण सर्वांचं? चला पटपट सर्वांनी लाईक करा. ज्यांनी लाईक केलं त्यांची मनापासून आभारी आहे. हो काकू, ओके भैया. रोनिकित दादा. चला लाईक करा सर्वांनी. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी हाय लाईक केला आहे. Thank you Bhagyashree, Bhagyashree ताई. आणि ज्यांनी आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा.
प्रमोद गरड, नमस्कार प्रमोद दादा, स्वागत आहे तुमचं सुद्धा माझ्या लाईव्ह वरती. झालं का तुमचं जेवण प्रमोद दादा? सूरज जयस्वाल फार्मरिंग काही बोला. बोलत आहे सूरज दादा. चॅनल का सुरू केलं? मला वाटलं की चॅनल सुरू करावं, बघते शेतकऱ्याला किती जण सपोर्ट करतात म्हणून केलं. त्याला काही फार मोठं असं शास्त्रीय कारण नाही लागत.
चंद्रभागे.
ओके रामकृष्ण दादा, नक्की. मी छत्रपती संभाजीनगरहून आहे. हाय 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 अनिकेत दादा, स्वागत आहे तुमचं. हाय. जेवण झालं का तुमचं अनिकेत दादा? काही क्वेश्चन विचारतात. हो दादा, काही जण लाईव्ह डिस्टर्ब करण्यासाठी तर आलेले असतात ना. ते बघा आता अनिकेत दादा किती वेळेस हाय हाय बोलत आहे, त्यांची मी कमेंट वाचत आहे तरी त्यांनी एक साथ कॉपी करून कमेंट करत आहे हाय हाय हाय. अमोल दादा हाय, स्वागत आहे तुमचं. हॅलो जितेंद्र दादा, हॅलो सुभाष दादा. जेवण झालं भागवत दादा माझं. हाय किरण दादा, अनिकेत दादा हाय. I am Rajasthan. Okay, स्वागत आहे तुमचं. सुभाष दादा सॉरी ताई. का दादा सॉरी का? मी पण हाय. ओके यशराज दादा, स्वागत आहे तुमचं.
चंद्रभागे.
Jiten thank you ma'am. Okay Aniket दादा आहे. चला जे नवीन असतील त्यांनी गाव कोणतं ताई तुमचं? छत्रपती संभाजीनगर आहे का आमचं गाव. I like your language. Thank you दादा, आमची मायबोलीच आहे ही लँग्वेज. हाय सुनील दादा, हाय सागर दादा. थांबा सर्वांनी, मला कॉल येत आहे, मी पुन्हा लाईव्ह चालू करेल.